नमस्कार, Bol Azad news में हम आपका स्वागत करते हैं। आइए देखते हैं आज के प्रमुख समाचार।
तो निर्णय घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. आंदोलनस्थी वातावरण उत्साही असून शेतकरी आपल्या हक्कासाठी ठाम आहेत. बोल आझाद प्रतिनिधी, नांदुरा.
नमस्कार, मैं Bol Azad news जिला प्रतिनिधि इमरान मिर्ज़ा. आज हम ये आंदोलन पर बैठे हुए नांदुरा के कुछ शख्सियत, उनका इंटरव्यू लेने के लिए आए हैं. साहब, आप किस वजह से आंदोलन पर बैठे हैं, जरा हमें बताएंगे?
नऊ ऑक्टोंबर रोजी नांदुरा तालुका ओला दुष्काळ जाहीर झाला आणि तात्काळ लगेच दहा ऑक्टोंबरला तालुका त्यांनी अंशतः बाधित केला. तरी आमचे सरकारला हे म्हणणे आहे की नांदुरा तालुका ओला दुष्काळ होता, आहे आणि राहिला पाहिजे. याकरिता व शासनाने शेतकऱ्यांना जी हेक्टरी स अठरा हजार पाचशेची मदत जाहीर केली, त्याप्रमाणे शेतकऱ्यांना अजून पैसे आलेले नाही. शेतकऱ्यांना केवळ हजार ते दोन हजार रुपये एकराप्रमाणे पैसे येऊन राहिले. तरी आमची सरकारला हे मागणी आहे की आमचा नांदुरा तालुका सरसकट ओला दुष्काळमध्ये टाका आणि सर्व शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून शेतकऱ्यांना भरीव मदत करा. त्याकरिता आमच्या येथे ठेचा भाकर आंदोलन सुरू केले आहे.
शासनाने तुम्हाला मदत केली नाही असं तुमचं म्हणण्याचा अर्थ आहे?
पंचवीस ते तीस टक्के शेतकऱ्यांना हेक्टरी चार ते पाच हजार रुपये एकरापर प्रमाणे पैसे येऊन राहिले. अजून पूर्ण शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही आणि त्याच्यामध्ये नांदुरा तालुका आधी बाधित होता, आता त्याला अंशतामध्ये केला. त्या अंशताच्या हिशोबाप्रमाणे आम्हाला पैसे येत आहे. त्याकरिता आम्ही इथे हे सरकारच्या विरोधात ठेचा भाकर इथं दिवाळी आम्ही साजरी करत आहे, ठेचा भाकर खाऊन.
सोयाबीन कोणत्याही पिकाचे भाव आहे नाही असं म्हणणं आहे तुमचं?
कापूस सोयाबीनले भाव तर नाहीच आहे, पण उत्पन्नामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे इतकी घट निर्माण झालेली आहे की शेतकऱ्यांचा लागवडीचा खर्च पण निघणं मुश्किल झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता आत्महत्येशिवाय पर्याय राहिला नाही. तरी सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून हेक्टरी अठरा हजार पाचशेची मदत जाहीर केली, ते आम्हाला मिळायलाच पाहिजे. याकरिता आमचं इथं ठेचा भाकर आंदोलन दिवाळीच्या दिवशी सुरू केलेले आहे. बबलू, नांदुरा तालुका ओला दुष्काळ जाहीर नांदुरा तालुका ओला दुष्काळ जाहीर, शंभर टक्के पीक विमा.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.